News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्ह्यातील श्रद्धेय गडाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. इथे येऊन काम करण्यासाठी मोठी ऊर्जा मिळते. येथील प्रेरणा घेऊन समाजासाठी काम करण्याचा संकल्प आपण केला असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. खासदार सुजय विखे पाटील यांनी आपल्या मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली असून गावोगावी त्यांच्या भेटी वाढल्या आहेत. गावोगावी लोकांना भेटून महायुती सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत केलेल्या लोककल्याणकारी कामाची माहिती लोकांना देत आहेत. देशात सुरू असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हमी ही सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी आणि देशासाठी आवश्यक असून येणाऱ्या काळात देशाला जागतिक स्तरावर नेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खंबीर नेतृत्व असून देश त्यांच्या हाती सुरक्षित असल्यानं लोकांनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा असं आवाहन ते नागरिकांना करत आहेत. यावेळी स्थानिक आमदार मोनिकाताई राजळे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. मोनिकाताईंनी सांगितलं की मागील 5 वर्षात डॉक्टर सुजय विखे यांनी जिल्ह्याचे विविध प्रश्न प्रभावीपणे संसदेत मांडून जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात निधी मिळवून विविध विकास कामे केली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांना साथ मिळाल्यानं येणाऱ्या काळात डॉक्टर विखे जिल्ह्याचा विकास अधिक जलद गतीने करतील. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यात आणल्या जातील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.